चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
आता या ठिकाणी आपण कोथळी केंद्रावर कन्या विद्या मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी हातकणंगले मतदारसंघाच्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात आज मतदान प्रक्रिया सुरू आहे. आज सकाळपासून प्रभा या बूथ क्रमांक चार, पाच, सहा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रांगा दिसतो त्या. त्याचबरोबर बूथ क्रमांक चारमध्ये सकाळी नऊ वाजता या ठिकाणी बूथ ई व्ही एम मशीन बंद पडल्यामुळे अर्धा तास विलंब झाला. त्यानंतर झोनल ऑफिसरने पुन्हा ती ई व्ही एम मशीन सुरू करणे केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू झाली. त्याचबरोबर प्र या ठिकाणी बूथ क्रमांक सहामध्ये सकाळी सातच्या दरम्यानच सुरुवातीलाच अर्धा तास बंद राहिला. त्यानंतर परत मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर दुपारी दीडच्या दरम्यान अर्धा तास पुन्हा बॅटरी लो झाल्यानंतर पुन्हा मतदान प्रक्रिया बंद झाली. पुन्हा बॅटरी बदलल्यानंतर पुन्हा या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू झाली. सकाळपासूनच या ठिकाणी केंद्रावर मतदान सुरू आहे. त्याचबरोबर आदर्श विद्यालय येथे या ठिकाणी सुद्धा प्र बूथ क्रमांक सात, आठ आणि नऊ या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू होती. त्याचबरोबर बूथ क्रमांक नऊमध्ये दुपारनंतर मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार धैर्यशील माने, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरले आहेत. हाय व्होल्टेज लढती या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये दिसत आहेत. आज सकाळपासून कोथळी केंद्रावर शांततेत मतदान सुरू आहे. सकाळ सत्रामध्ये व दुपार तीन नंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आपल्याला दिसत आहे. पाहावं लागेल या तिन्ही हाय व्होल्टेज लढतीत कोण बाजी मारणार, ह्यासाठी आपल्याला चार जूनचीच आता प्रतीक्षा करावी लागेल. जवळ पाच वाजेपर्यंत सत्तर टक्के मतदान या कोथळी केंद्रावर पूर्ण म्हणजे गावाचं सत्तर टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.